आपण जन्माला आलो ती वेळ निश्चित होती. कोणत्या वर्षी, कोणत्या महिन्यात, कोणत्या दिवशी, किती वाजता, मिनिटांनी व किती सेकंदांनी आपला जन्म झाला त्याची नोंद घेतली गेली. परंतु वेळ तिथेच थांबली नाही. ती एक एक सेकंदाने, मिनिटाने, दिवसाने, महिन्याने व वर्षाने वाढतच आपल्या आजच्या वयापर्यंत आलेली आहे व पुढे जातच आहे. वेळेला थांबविणे कोणाला जमले नाही व जमणारही नाही. वरील गोष्ट सत्य आहेच, पण आणखी एक सत्य आहे. आपल्या जाण्याची म्हणजेच या जगातून एक्झिट होण्याची वेळ निश्चित झालेली आहे. ती आपणास माहीत नाही, पण त्याच दिशेने आपण चाललेलो आहोत, परंतु आपणास याचे भान नसते. आयुष्य म्हणजे काय तर जन्म व मृत्यू यामध्ये तुम्हाला जगण्यासाठी निसर्गाने दिलेली कालमर्यादा. मग तुम्ही कसेही जगा, तुमचे घड्याळ सुरूच असते. हे वास्तव जोपर्यंत आपण लक्षात घेणार नाही तोपर्यंत तुमचा वेळ वाया जातो हे तुम्हाला समजणार पण नाही. अशी बरीच वृद्ध माणसे मी बघितलीत ज्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी गमावल्यासारखे दिसते. ते म्हणजे आयुष्यातला महत्त्वाचा वेळ अनावश्यक गोष्टीमध्येच निघून गेला व खरे आयुष्य जगलोच नाही. आता समजले तेव्हा फार कमी वेळ शिल्लक राहिलेला आहे व खूप काही करावयाचे बाकी आहे. आता पश्चाताप करण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आयुष्य कसे जगावे यासाठी काही महत्त्वाच्या व प्रभावी गोष्टी पुढीलप्रमाणे असू शकतात. आयुष्य उत्साहाने जगावे, वर्तमानात जगावे, आपण जसे आहे तसे जगावे, दुसऱ्याची तुलना करू नये, नकली मुखवटा चेहऱ्यावर ठेवून जगू नये. आयुष्य आनंदाने जगण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, आपली आवडनिवड व आपली कर्तव्ये किंवा जबाबदारी. या दोन्हीचा सुवर्णमध्य आपल्याला साधता आला पाहिजे. कुटुंबातील किंवा आपल्यावर प्रेम करणारे, आपल्यावर अवलंबून असणारे सगळ्यांनाच आपण आनंदी सुखी ठेवू शकत नाही याचे भान ठेवून त्यांना सुखी व आनंदी करण्याचे आपल्याकडून सर्वतोपरी प्रयत्न करावे. आपल्या जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळाव्यात. स्वतःला सतत प्रश्न विचारत राहावे. मला काय आवडते? माझे छंद कोणते आहेत? त्याला मी पूर्ण वेळ देत आहे का? याने तुम्हाला उपलब्ध वेळेची किंमत कळेल. नंतर बघू, पुढे कधीतरी बघू म्हणून आयुष्य किती पुढे निघून जाईल हे समजणारच नाही.
तेव्हा वेळेचे भान ठेवा. आपल्या आवडीनिवडी व छंदांना प्राधान्य द्या. चांगले जीवन जगण्यासाठी आपल्या मनाचे उत्तम संगोपन करा. तुमचे विचार हुशारीने निवडा, कारण तुमचे जीवन नेहमी तुमच्या विचारांच्या दिशेनेच फिरते. लाभले जे आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे. ह्या गाण्याच्या ओळी आपल्याला बरेच काही शिकवून जातात.